पदाच्या उमेदवार यांना विनंती की या सभेच्या निमित्ताने आपण आपलं मनोगत व्यक्त करावं.
नमस्कार. महाराष्ट्राचे आराध्य दैवत छत्रपती शिवाजी महाराज, भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर, वंदनीय बाळासाहेब ठाकरे, हुतात्मा भाई कोतवाल, हुतात्मा हिराजी पाटील व कर्जतचे ग्रामदैवत धापया महाराज व कपाळेश्वर देवस्थान यांना वंदन करून माझे मनोगत व्यक्त करीत आहे. राजे शिव छत्रपती शिवाजी महाराज यांचे पदस्पर्शाने पावन झालेली कर्जत रायगड भूमी आहे. कर्जत नगर परिषदेच्या सार्वत्रिक निवडणुकी प्रचार सभेनिमित्त उपस्थित असलेले माननीय प्रदेशाध्यक्ष रवींद्रजी चव्हाण साहेब, मावळचे खासदार पनवेल आमदार, पनवेलचे विधानसभेचे आमदार माननीय प्रशांतदादा ठाकूर साहेब, तसेच कर्जतचे आमदार माननीय महेंद्रजी थोरवे साहेब, तसेच माननीय माजी आमदार सुरेशभाऊ लाड साहेब व महायुतीचे उपस्थित मान्यवर यांना, तसेच इथे बसलेल्या माझ्या माता पिता बंधू भगिनींना, तसेच माझे पत्रकार बंधू यांना माझा नमस्कार असो. मी डॉक्टर स्वाती अक्षय लाड थेट नगराध्यक्ष पदाच्या निवडणुकीला सामोरे जात आहे. मी शाहू फुले आंबेडकर विचारांची सुशिक्षित नागरिक आहे. कर्जत शहराची ओळख पर्यटन स्थळ म्हणून आहे. वाढत्या नागरिकीकरणामुळे वाढणाऱ्या समस्यांना मी कुशलतेने सामोरे जाईल. माजी आमदार सुरेशभाऊ लाड साहेब यांच्या माध्यमातून रस्ते काँक्रिटीकरण, बंदिस्त गटारे, नदीला संरक्षण भिंत आदी कामे झाली आहेत. आजही आमदार महेंद्रजी थोरवे साहेब यांच्या माध्यमातून विकास कामे सुरू आहेत. तसेच पाण्याची समस्या असेल तर आमदार महेंद्रजी थोरवे साहेब यांच्या माध्यमातून 58 कोटीचा निधी मंजूर केलेला आहे, त्याचे काम प्रगतीपथावर आहे. तसेच विद्युत समस्या असतील, कर्जत शहराला भेडसावत असणाऱ्या विद्युत समस्या, तरी मी त्या सोडवण्यासाठी अंडरग्राऊंड केबलिंगचा प्रस्ताव मांडणार आहे. महिला सक्षमीकरणासाठी मी सदैव प्रयत्नशील राहील. तसेच कर्जत शहरामध्ये उपजिल्हा रुग्णालय आहे, तिथे वाढीव बेडची मागणी केलेली आहे, त्याचा पाठपुरावा करून आरोग्य सेवा सुधारण्याचा सुधारण्यावर भर दिला जाईल. युवकांना रोजगार व खेळाडूंना प्रोत्साहन वेळोवेळी दिला जाईल. मी व माझे सहकारी लोकहिताचे निर्णय घेण्यास सदैव तत्पर राहू. माजी आमदार सुरेशभाऊ लाड साहेब व आमदार महेंद्रजी थोरवे साहेब यांच्या मार्गदर्शनाने कर्जत शहर सुजलाम सुफलाम करण्यासाठी मी कटिबद्ध राहणार आहे. माझ्या सर्व माता पिता बंधू भगिनींना विनंती करते की येणाऱ्या 2 तारखेला मी व माझ्या सर्व महायुतीच्या उमेदवारांना कमळ व धनुष्यबाण या चिन्हावरील बटन दाबून.